तुम्हाला विश्वास बसणार नाही, ही चकली मी फक्त एका तासात बनवलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप मस्त खमंग कुरकुरीत अशी आपली चकली तयार झालेली आहे. ही चकली बनवण्यासाठी मी कोणत्याही प्रकारची भाजणी केलेली नाही, अगदी झटपट तयार केलेली आहे आणि डाळी भिजवून नाही तर डाळी शिजवून मी ही चकली बनवलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे, एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी मूग डाळ, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ आणि पाव वाटी इथं उडदाची डाळ घेतलेली आहे. आता या सर्व डाळी आपल्याला मिक्स करून स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कुकरमध्ये थोडंसं मीठ आणि हळद घालून याच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. म्हणजे ही डाळ दोन ते तीन शिट्ट्या करून आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये मुगाची आणि हरभऱ्याची मुगाची आणि उडदाची डाळ शिजली जाते, पण हरभऱ्याची डाळ थोडी कच्ची राहते, त्यामुळे याची आता आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. अगदी थोडंसं पाणी घालून मी या सर्व डाळीची पेस्ट तयार करून घेतली. त्यानंतर मैदा आणि गव्हाचं पीठ आपल्या एका कॉटनच्या रुमालावरती घालायचं आहे आणि याची मस्त अशी एक गठडी बांधून घ्यायची आहे आणि ही गठडी आपल्याला वाफवून घ्यायची आहे. एका पातेल्यामध्ये मी गरम पाणी व्हायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये ही पंधरा ते वीस मिनिट मी हे पीठ वाफवून घेतलं. त्यानंतर हे थोडंसं बारीक करून म्हणजे हाताने याची गाठी मोडून मिक्सरला मस्त असं बारीक फिरवून घेतलं. त्यानंतर हे पीठ आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्या त्यानंतर यामध्ये लाल तिखट, हळद, धनेपूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड, पांढरे तीळ आणि चवीनुसार मीठ घातलं. त्यानंतर अर्धा चमचा तेल घालून मस्त असं मिक्स केलं. त्यानंतर डाळीचं जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते यामध्ये घातलं आणि याचा घट्टसर असा गोळा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता मी पाण्याचा अजिबात इथं वापर केलेला नाही. त्यानंतर आता साच्याला थोडंसं तेल लावून मी याच्या मस्त अशा चकल्या बनवून घेतल्या आणि आता कडकडीत तेलामध्ये आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, त्यानंतर गॅसची फ्लेम ही मंद ठेवायची आणि मंद गॅसवरती आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही पाहू शकता मी अशाच पद्धतीने सगळ्या चकल्या ह्या तळून घेतलेल्या आहे. या चकल्या बनवण्यासाठी फक्त एक तास लागलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप मस्त कुरकुरीत अशा आपल्या चकल्या तयार झालेल्या आहे. ही चकली खायला खूप छान लागते, अगदी भाजणीची जशी चकली लागते चवीला तशीच ही चकली लागते. तुम्ही या दिवाळीला ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप मस्त खमंग कुरकुरीत अशी आपली चकली तयार झालेली आहे. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.